उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी याविषयी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. दिवसभर आपण बाहेरचे कामे तसेच घरातील कामे करत असताना चेहऱ्यावर तसेच शरीराच्या इतर त्वचेवर धूळ बसते. यामुळे त्वचेचे नुकसान होते. त्यामुळे चेहऱ्यावर मुरूम, पिंपल वगैरे होऊ लागतात आणि त्वचा निस्तेज होते. हे सर्व टाळायचं असेल तर त्वचेची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर उन्हाळ्याचं घराच्या बाहेर पडत असाल तर हातपायाला सनस्क्रीन लोशन लावून बाहेर पडा. सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी नंबर एक, त्वचेतील तेल काढून टाकणे. उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते. अशावेळी त्वचेतून अतिरिक्त तेल काढून टाकणे आवश्यक आहे. यासाठी रोज रात्री झोपताना तुमचा चेहरा एखाद्या योग्य अशा तुमच्या स्किनला सूट होईल अशा फेसवॉशने स्वच्छ धुवून घ्या. नंतर त्यावर एखादं टोनर लावा, तुमच्या चेहऱ्याच्या स्किनला सूट होईल असे. नंतर बॉडी लोशन लावून चेहऱ्याच्या स्किनवर रात्रभर मुरू द्यावे. यामुळे चेहऱ्याच्या त्वचेचे मुरुमापासून संरक्षण होईल. नंबर दोन, त्वचा हायड्रेटेड ठेवा. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेटेड ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण उन्हाळ्यातील गरमीने आपल्या शरीरातून घाम बाहेर पडतो. त्यामुळे त्वचा हाय डिहायड्रेट होते. त्यामुळे त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्ही हायड्रेटिंग फेस मास्कचा वापर करू शकता. त्याचबरोबर त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्या त्वचेवर टॉवेलने हलक्या हाताने थापवा किंवा कोरडी करा, जेणेकरून तुमच्या त्वचेवर थोडं ओलावा राहील. कोरड्या त्वचेला मॉइश्चराईज करा. नंबर तीन, त्वचेच्या डेड स्किन सेल्स काढून टाका. त्वचेला गरम खूप गरजेचं आहे. असं केल्यानं चेहऱ्यावर साचलेली घाण, अतिरिक्त तेल दूर होते. यासाठी चांगल्या स्क्रबचा वापर करा किंवा घरी स्क्रब तयार करा. दोन चमचे रवा, त्यामध्ये थोडं गुलाबजल, नंतर ए एलोवेरा जेल एकत्र करून चेहऱ्यावर सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा. चेहरा क्लीन होईल. तिसऱ्या दिवशी डेड स्किन काढा. त्यामुळे चेहऱ्याचा रंग फ्रेश होईल आणि बाहेर जाताना सनस्क्रीन लावा. नंबर चार, त्वचेचं सूर्याच्या किरणांपासून संरक्षण. तुम्ही जर उन्हाळ्याचं घराच्या बाहेर पडत असाल तर हातपायाला सनस्क्रीन लोशन लावून बाहेर पडा. सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी कानाचा वरचा भाग, डोकं, मानेचा मागील भाग आणि संपूर्ण चेहरा त्यांना झाकून टाका. नंबर पाच, उन्हापासून बचाव करणे. तुम्ही जर उन्हात बाहेर पडत असाल तर डोक्याला टोपी, छत्री किंवा गॉगल घालून बाहेर पडावे. नंबर सहा, त्वचेचा पोत ओळखून त्वचेची काळजी घेणे. काही लोक हे त्यांच्या असे प्रोडक्ट वापरत असतात की त्यामुळे तुमची त्वचा कशी आहे हे ओळखून त्याप्रमाणे प्रोडक्ट वापरणे गरजेचे आहे. सात, मेकअप करताना आणि उतरवताना घेतानाची काळजी. मेकअप करण्याआधी एस पी एफ लावणे गरजेचे असते. उन्हाळ्यामध्ये भरपूर किंवा गडद मेकअप करणे टाळणे. झोपण्यापूर्वी मेकअप उतरविणे. चेहरा स्वच्छ आणि मॉइश्चराईज करणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात दिवसातून दोन वेळा आंघोळ करावी. शक्यतो कोमट पाण्याने करावे. चेहरा धुतल्यानंतर तो टिपून कोरडा करावा.
नंबर आठ, ओठ आणि डोळे. ओठ आणि डोळ्यांची कशी काळजी घ्यावी? वय वाढू लागले की पहिली लक्षणे ही डोळे आणि आसपासच्या भागात दिसून येतात. डोळ्याच्या आजूबाजूची त्वचा ही नाजूक असल्याने सुरकुत्या पडणे, डोळ्याभोवती काळी वर्तुळे येणे, डोळ्याखालचा भाग सुजलेला दिसणे यासारखी लक्षणे दिसतात. ओठांना रात्री झोपताना लिंबाचा रस, पिठी साखर एकत्र करून ओठाला पाच मिनिट मसाज करावा. नंतर साफ करून ओठांना मध लावून थोडं सुकू द्यावं. नंतर ते साफ करून लिप बाम लावून रात्रभर ओठांना आराम करू द्यावा. त्यामुळे ओठ मुलायम व क्लीन होतात. नंबर नऊ, उन्हाळ्यात घामोळ्यांचा त्रास कमी कसा करावा? एक, कपड्यांमध्ये बर्फाचा तुकडा घेऊन घामोळ्यांवर लावल्याने आराम मिळतो. नंबर दोन, कोरफडीचा गर लावल्याने घामोळ्या कमी होतात. नंबर तीन, मुलतानी मातीमध्ये गुलाब पाणी मिसळून तयार केलेला लेप लावल्यास घामोळ्याचा त्रास कमी होतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशाच नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.